हे Problem no six आहे पहा, जे की Omkar Traders नावाने इथं कंपनी बनवणं आहे बरं का तुम्हाला. चला आपण पाहूया, Omkar Traders नावाने एक कंपनी बनवूया. जाऊया आपण टॅली सॉफ्टवेअरमध्ये आणि इथं कीबोर्डवर स्केप दाबून किंवा इथं कंपनीमध्ये जायचं आहे आणि इथं लगेच एक लेजर्स बनवायचा आहे. ओके, Omkar Traders महाराष्ट्र घेतलाय आणि सेव्ह केलंय. ओके, आता कंपनी क्रिएट झाल्याच्या नंतर कंट्रोल ए करतोय आणि इथं जातोय डायरेक्टली आपल्या ट्रान्झॅक्शन्सवर. इथं दिलेलं आहे Omkar Traders, जो की बिझनेसचा मालक आहे, त्यांनी काय केलेलं आहे, बिझनेस स्टार्ट केलेला आहे, बिझनेसमध्ये वीस लाख रुपये टाकलेले आहे आणि ही तारीख आहे एक चारची. आता इथं मी हे जे एक चार आहे याला काय करतोय, पंचवीस करतोय. पहा, कंट्रोल एफ करतोय इथं पहा. ओके, पटापट करून घेतोय पहा. पाच पाच पंच पाच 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 आणि इथं सुद्धा पाच. ओके, पाच. अजून कुठं आहे, कारण की गेल्या वर्षीचं ट्रान्झॅक्शन असल्यामुळं आपल्याला इथं डिलीट करावं लागतं. ओके, पाच आणि पाच, that's it. Okay, आता पहा इथं Omkar Traders जो आहे, जो की बिझनेसचा मालक आहे, बिझनेसचा इन्व्हेस्ट करतोय वीस लाख रुपये. चला आपण टॅली सॉफ्टवेअरमध्ये जाऊया आणि त्याची एंट्री करून घेऊया. तर इथं Omkar Traders नावाने कंपनी बनलेलीच आहे. आपण डायरेक्ट वाउचर्समध्ये जायचंय आणि रिसिप्टमध्ये जायचंय. पहा, अल्ट सी दाबतोय, Omkar Traders जो की कॅपिटल आहे आणि अमाऊंट आहे वीस लाख रुपये. ओके, वीस लाख नाही झालं. ओके, चला, आणि ही कॅशमध्ये आपण रिसिव्ड केली अमाऊंट. ओके, चला नेक्स्ट घेऊया कॅश डिपॉझिट ॲट बँक दहा लाख रुपये. It's simple. हे कशामध्ये एंट्री येईल, आपली कॉन्ट्रामध्ये येईल. ओके, आता आपलेच पैसे कॅश क्रेडिट होतात म्हणजे जातात आपल्याकडनं आणि आपल्याच बँकेमध्ये होतात. आणि बँक स्पेसिफिक काही नाव दिलं का, बँक ऑफ इंडिया इथं नाव ऑलरेडी दिलेलं आहे, जे की दिलेलं आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. तर इथं तुम्ही जर ऑलरेडी तुमच्याकडं सॉफ्टवेअर परचेस्ड असेल तर तुम्हाला इथं बँक ऑफ इंडिया जसं वरी टाकलं तसं इंटरनेटवरनं तुमची बँक ऑटोमॅटिकली घेतली जाईल. अंडर ग्रुप बँक अकाउंटच घ्यायचं आहे आणि इथं एच एस एन कोड किंवा बँक होल्डरची थोडीशी इन्फॉर्मेशन टाकली तर बाकीची डिटेल्स ऑटोमॅटिकली येते. ओके, नाही येत असेल तर तुम्हाला मॅन्युअली टाईप करावं लागेल किंवा ऑनलाईन टॅली असेल, नेट कनेक्ट असेल तर ह्या सगळ्या गोष्टी ऑलरेडी भरून येतील तुम्हाला, किंवा बँकचं लेजरच बनवायची गरज नाही आहे इथं. ओके, चला तर ही बँकेचं ट्रान्झॅक्शन्स आहे, याला सेव्ह करून आपण एंटर एंटर केलंय. ओके, चला नेक्स्ट पाहूया काय म्हटलेलं आहे. Building advance deposit. आता हे कशाचं बिझनेस आहे पहिले ते समजून घेऊया. इथं जो काय ट्रेडर्स आहे जो की सेल करतोय, काय सेल करतोय, notebook, ball pen, okay, pencil, याचा सेल्स आणि परचेसचा हा होलसेलचा बिझनेस आहे. ओके, तर हे जे बिझनेस आहे या बिझनेसमध्ये आपण भाड्याने जागा घेतोय, म्हणजेच एक जागा गाळा भाड्याने घेतोय आणि त्याची इथं ॲडव्हान्स डिपॉझिट देतोय, म्हणजेच त्याचं नाव इथं दिलेलं आहे बिल्डिंग ॲडव्हान्स डिपॉझिट. हे पेड केलेलं आहे एक लाखाचं. जसे की आपण कुठं भाड्याने जागा राहायला जातो तर डिपॉझिट किती आहे म्हणतो, म्हणजे डिपॉझिट म्हणजेच काय की तुम्हाला रेंट हे वेगळं आणि डिपॉझिट हे वेगळं, म्हणजेच तुम्ही या जागेवर राहता, भाड्याने येता, त्याच्या आधी तुम्हाला डिपॉझिट द्यावं लागेल, कारण की फ्युचरमध्ये जर काही तोडफोड झाली या जागेची तर जो ओनर आहे तो या डिपॉझिटमध्ये पैसे कापून घेईल, किंवा तुम्ही रेंट नाही दिले तर तो डिपॉझिट कापून घेईल. याला बिल्डिंग डिपॉझिट म्हणतात. तर इथं डिपॉझिट जो कोणी रेंटवर राहत असेल त्यांना डिपॉझिट हा शब्द माहीत असेल. तर चला आपण जाऊया इथं कशामध्ये, पेमेंटमध्ये, डिपॉझिट ॲसेट. तर इथं जायचं पेमेंटमध्ये, अल्ट सी डिपॉझिट, आणि इथं काय राहील, अंडर ग्रुप डिपॉझिट ॲसेट राहील. आता याआधी तुम्ही डायरेक्ट इनडायरेक्ट एक्सपेन्सेस आहे, डिपॉझिट पहिल्यांदा पाहत असाल की डिपॉझिट ॲसेट काय आहे. जसं की आमच्या इथं एक इंटरनेट कनेक्शन चालतं, ज्याला आम्ही हातवे इंटरनेट कनेक्शन म्हणतो. आणि ह्या कन इंटरनेट कनेक्शनचं काय आहे की ते बसवण्याच्या आधी आमच्याकडनं डिपॉझिट मागतात, जेणेकरून दोन तीन महिने जर आम्ही जर त्याचे बिलच नाही भरलं तर हे डिपॉझिट मधून पैसे कट केले जातील. आणि रेंटचं पण तसंच आहे, मालकाकडं आम्ही दोन तीन महिने किंवा दोन महिने रेंट नाही भरले तरी पण मालक टेन्शन नाही घेणार, कारण की त्याच्याकडं ऑलरेडी त्यांची डिपॉझिट अमाऊंट ही आलेली असते. ओके, म्हणून हा डिपॉझिट आहे. तर मग अंडर काय आहे, डिपॉझिट ॲसेट, आणि ती आपली एक संपत्ती असते बिझनेसची, म्हणजेच करंट ॲसेट. आणि आपण जी जागा भाड्याने घेतलेली आहे ती जेव्हा सोडत असेल आपण, तर सोडते वेळेस ही अमाऊंट आपली आपल्याला भेटून जाईल, जे की कितीची आहे, एक लाखाची. ओके, तर ही एक लाख अमाऊंट आपण डिपॉझिट केली कॅशमध्ये. कॅशच आहे ना, पहिले पाहून घ्यायचं. हो, पेड, चेक नाही दिला म्हणजेच कॅश आहे. ओके, चला, आणि ही पहिली एंट्री आपण सेव्ह करायची. आणि ही हे जे ट्रान्झॅक्शन्स आहे हे ॲज अ नेरेश नॅरेशन सुद्धा तुम्हाला इथं टाकता येईल. ओके, चला नेक्स्ट घेऊया. काय म्हणते, मशिनरी म्हणजेच काय आहे, जे की परचेस मशिनरी केल्यात. आता बुक स्टोअरसाठी मशिनरी काय असतात, जसे की एक नोटबुकचे पेजेस कट करण्यासाठी किंवा काही बनवण्यासाठी यांनी एक मशिनरी घेतली. ओके, तर हे जे मशिनरी आहे ही काय आहे तुमची फिक्स ॲसेट आहे. चला जाऊया आपण पेमेंटमध्ये, Alt C machinery under the fix asset, आणि ही दोन लाखाची मशिनरी घेतलेली आहे बाबा यांनी. ओके, आणि ही सुद्धा कॅशमध्ये दिलेली आहे. ऑल राईट, चला नंतर फर्निचर. ऑब्विसली बिझनेस चालवतोय म्हणजेच आपण फर्निचर विकतच घेणारच, आणि फर्निचर म्हणजे टेबल, खुर्च्या, फॅन जे काय आहे ते. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या काय आहे, फर्निचर्स आहेत. तर ही काय आहे आपली फिक्स ॲसेट आहे. चला जाऊया आपण Alt C furniture under the fix asset, आणि अमाऊंट कितीची आहे, पन्नास हजाराची, आणि ही कशामध्ये आहे, चेकमध्ये आहे. ओके, आता इथं सुद्धा आपल्याला काय करायचं आहे तर चेक बँक घ्यायची आहे, आणि चेक नंबर काय घ्यायचा आहे इथं double one zero three one, double one zero three sorry three one. Okay, हे दिलेलं आहे. पण आता तुम्ही पाहत असेल की हर वेळा तीन एप्रिल, एक एप्रिल, सॉरी हर वेळेस इथं एक डेट येते वरी पहा, एक एप्रिल, एक एप्रिल. तर ही डेट इथं आलेली आहे पहा, एक एप्रिल, एक एप्रिल. मी याला सुद्धा सेव्ह करतोय. तर जेव्हा जेव्हा आपण याचे ट्रान्झॅक्शन करणार आहोत तर इथं वरी ट्रान्झॅक्शन डेट येईल पहा. ओके, जे ज्या दिवशी ट्रान्झॅक्शन केलं त्या दिवशी, किंवा इथं तुम्हाला या डेटवर क्लिक करून तुम्ही डेट सुद्धा चेंज करू शकता. मी इथं दोन एप्रिल जर म्हणलं तर इथं डेट येऊन जाईल पहा. मी परत डेटवर क्लिक केलं इथे आणि इथं टाकलं तीस तारीख टाकली तर इथं काय येऊन जाईल सांगा, एकतीस तारीख टाकली तर एकतीस तारीख येऊन जाईल. ओके, एकतीस एक, ओके सॉरी काय येऊन जाईल इथं एकतीस एक. ओके, आली इथं काय तारीख आली सांगा इथं एकतीस. पहा हे एक टॅलीचं व्हर्जन असं आहे ज्याच्यामध्ये एक तारीख, दोन तारीख आणि एकतीस तारीखच दिसेल तुम्हाला. ओके, आणि परचेस व्हर्जन असेल तर त्याच्यामध्ये कुठलीही तारीख आपण यामध्ये घेऊ शकतो. तर तसं मी एक चारच इथं घेणार आहे, जे की आपली डेट आहे ती दिलेली आहे पहा, हिनं एक चार दिलेली आहे पहा. आणि हे ट्रान्झॅक्शन्स याआधी कुठलं झालेलं आहे पाहूया. ओके, फर्निचरचं झालेलं आहे आपलं ट्रान्झॅक्शन. चला फर्निचर नंतर काय केलेलं आहे सांगा इथं, गोपालला आपण गोपालकडनं जो की सप्लायर आहे गोपाल, याच्याकडनं माल विकत घेतलेला आहे पहा इथं. चला एंट्री पाहूया आपण की गोपालकडनं काय काय विकत घेतलेलं आहे आपण. नोटबुक घेतलेला आहे दहा, बॉलपेन घेतलेले आहेत आपण किती सहा, आणि नटराज पेन्सिल घेतलेले आहेत सहा रुपयाला बरं का. म्हणजेच इथं नोटबुक घेतलेले आहे दहा हजार क्वांटिटीमध्ये आणि दहा रुपयाला एक नोटबुक, आणि बॉलपेन घेतलेले आहेत दहा हजार क्वांटिटीमध्ये आणि किती सहा रुपयाला एक, आणि नटराज पेन्सिल घेतलेले आहेत पाच हजार क्वांटिटी आणि सहा रुपयाला एक. तर हे आपल्याला ट्रान्झॅक्शन कशामध्ये करायचं आहे, आपल्याला परचेस मध्ये करायचं आहे. चला लगेच पाहूया आपण.
पाहूया आपण. ओके, चला आपण परचेसमध्ये जाऊया. इथे डायरेक्टली परचेसमध्ये जायचं इथे आणि डायरेक्टली इथं आपण माल परचेस केलेल्या इनवाइस जर असेल तर त्याची डिटेल्स इथं वरी टाकू शकता. मी इथं अल्ट सी केलं, सप्लायर जो की सन्ड्री क्रेडिटर असतो बरं का, विसरायचं नाहीये. ओके, चला सेव्ह करतोय आणि इथं you know very well purchase account under the काय राहील तुमचं, परचेस अकाउंटच राहील. ओके, चला इथे लेजर्स बनवतोय म्हणजे स्टॉक बनवतोय. पहा स्टॉकमध्ये काहीच नाहीये, मी क्रिएट करतोय आणि याला नाव देतोय. पहा काय नाव दिलं इथं, नोटबुक्स, जो की राहील स्टेशनरी, स्टेशनरी आणि इथं काय राहील तुमची नॉचेसच राहील. ओके, आणि इथं फॉर्मल नेम नंबर्स घ्या. ओके, चला इथं बाकीचं सेव्ह केलंय आणि क्वांटिटी राहील कितीची, दहा हजार आणि किती रुपयाला एक, दहा रुपयाला एक. पण इथं गंमत आहे, इथं एंटर केल्याच्या नंतर मी इथं जे टॅली सॉफ्टवेअर आहे आपलं ते थोडंसं मॅनेज करून घेतो इथं स्क्रीनवर, जेणेकरून तुम्हाला एक प्रॉपर दिसेल. ओके, चला दिसतंय. हा इथं नोटबुक आहे. नोटबुक्स नंतर काय आलेलं आहे सांगा. इथं स्पेस दाबले, लेजर क्रिएट केलंय आणि इथं दिलेलं आहे तुमची काय, बॉल पेन्स. ओके, आणि ही सुद्धा स्टेशनरीमध्ये आणि इथं याची सुद्धा क्वांटिटी टाकायची आहे. किती क्वांटिटीमध्ये आहे, दहा हजार क्वांटिटीमध्ये. आणि हे कितीला, सहा रुपयाला एक बॉल पेन्स घेतलेली आहे, म्हणजे दहाला विक्री आहे आपली, आहे ना. चला नेक्स्ट घेतलेला आहे अल्ट सी, इथं नटराज पेन्सिल स्टेशनरीमध्ये आणि कॅश. पहा हे तुम्हाला कसे एक स्टुडंट असतात त्यांना समजण्यासाठी एक नोट्स बनवलेला आहे, जेणेकरून कुठलाही विद्यार्थी टॅलीला इझी टू वे समजेल. तुम्ही म्हणणार सर स्टेशनरीमध्ये तर भरपूर काही प्रोडक्ट असेल, हे जस्ट कन्सेप्ट आहे तुम्हाला समजण्यासाठी की डे टू डे ट्रान्झॅक्शन कसे असतात, एका खाली एक असे स्टॉक कसे घ्यायचेत आपण. तर ह्या सगळ्या गोष्टी स्टुडंटला लगेच समजावं म्हणून ह्या सगळ्या जे ट्रान्झॅक्शन्स आहेत हे रिक्रिएट केलेले आहेत आम्ही, अशी सिच्युएशन बनवलेली आहे जेणेकरून स्टुडंटला टॅली हा कोर्स समजला पाहिजे. ओके, चला इथे एंटर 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 केलंय आणि यामध्ये तुम्हाला ई वे बिल नो करतोय आणि एंटर एंटर सेव्ह करतोय. पहा रेफरन्स I D एक लागलेला आहे त्याचा, जेणेकरून पैसे घेते वेळेस तो रेफरन्स I D तुम्हाला इथं जमून जाईल. एंटर एंटर सेव्ह केलाय. चला हे झालंय तुमचं कुठलं ट्रान्झॅक्शन आपलं तुमचं क्रेडिट ट्रान्झॅक्शन्स हे गोपाल सप्लायरकडनं आपण माल विकत घेतलेला आहे बरं का, विकला नाही आहे. ओके, आता इथे तुम्हाला रेफरन्स I डीचा यूज करणार आहे की गोपालकडनं जे आपण जे आहे, गोपाल जो आपला सप्लायर आहे ज्याच्याकडनं माल घेतलेला आहे त्याला आपण एक ॲडव्हान्स म्हणून पन्नास हजाराचा चेक देतोय माल घेते वेळेस, म्हणजेच त्याच तारखेचा राहील पहा. ओके, चला आपण ही एंट्री करूया. म्हणजेच गोपालला काय केलेलं आहे, आपण चेक दिलेला आहे. तर चला जाऊया आपण टॅलीमध्ये आणि हे चेक दिलेला आहे म्हणजेच आपण पेमेंटमध्ये करणार. ओके, कारण की सप्लायर आहे तो, त्याला आपण चेक देतोय. इथं गोपाल घेतलेला आहे पहा, गोपाल घेतलाय आणि त्याला ती अमाऊंट टाकायची आहे, किती हजाराची, पन्नास हजाराची. आता इथं पहा, इथं आलेला आहे तुमचा अगेन्स्ट रेफरन्स. इथं न्यू रेफरन्स येत आला होता या आधी, पण आता अगेन्स्ट रेफरन्स म्हणजेच इथं पहा, इथं बिल I D दिलेली आहे ऑटोमॅटिकली त्याची, जेणेकरून आपण गोपाल जर घेतला त्याच्याकडनं एक वेळाच माल घेतला म्हणून एकच I D आलेला आहे, आणि गोपालकडनं दहा वेळा माल घेतला असेल तर इथं दहा नंबर म्हणजे याआधी किती मालाचे पैसे शिल्लक आहे हे तुम्हाला दाखवले असते. इथं जस्ट एंटर करायचं आणि पन्नास हजार इथं दिलेले आहेत आपण आजच्या डेटमध्ये त्यांना. आणि इथं क्लिक केल्याच्या नंतर आपण कशामध्ये दिलेले आहेत, हे चेकमध्ये दिलेले आहेत किंवा ऑनलाईन दिलेले असेल तर तुम्हाला ऑनलाईन I D किंवा ऑनलाईन I D नसेल तर डायरेक्टली तुम्ही फोनपे जर केला असेल तर त्याचा I D असेल तर त्या I D किंवा डेट वाईजचं तुमची बी आर एस राहणारच आहे. त्यामुळे इथं तर मी नोट्समध्ये I D दिलेला आहे, म्हणजे चेक नंबर इथं दिलेला आहे इलेवन झिरो थर्टी टू नावाने. ओके, इलेवन झिरो काय आहे थर्टी टू नावाने. तर इथं मी काय दिलेलं आहे, चेक दिलेला आहे. ठीक आहे, चला एंटर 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 एंटर. आणि इथं तुम्हाला जर नॅरेशन द्यायचं असेल तर नॅरेशन द्या, सेव्ह केलंय पहा. ठीक आहे, चला पहिला check eleven zero thirty one हा कोणाला फर्निचर घेते वेळेस दिला आणि इलेवन झिरो थर्टी टू हा सप्लायरला आपल्याला ॲडव्हान्स पैसे देण्यासाठी आपण पन्नास हजार रुपये देण्यासाठी तो चेक खर्च केला. ओके, आता सेल्स टू कॅश म्हणजे कॅशमध्ये काही ट्रान्झॅक्शन केलेले आहे, म्हणजेच हे जे माल विकत घेतला त्याच्यापैकी काही माल आपण विकत किती क्वांटिटीमध्ये घेतला, दहा हजार, दहा हजार आणि पाच हजार, याच्यातले काही ट्रान्झॅक्शन आपण सेल्समध्ये केला. पण इथं एक ट्विस्ट आहे पहा, इथं दोन तारीख आहे. ओके, चला आपण इथे जाऊया आणि इथं कॅश ट्रान्झॅक्शन करते वेळेस इथं सेल्समध्ये जायचंय पहा. आलो सेल्समध्ये. आता सेल्समध्ये आल्याच्या नंतर इथं कॅश घ्यायचं आहे, पण इथं जी डेट आहे ती डेट काय होते सांगा, इथं डेट चेंज नाही झाली आपली अजून, तर ती पाहायची. इथं पहिले सेल्स तर घेऊ द्या मला, sales account under the sales account. Okay, चला आता पहा इथं डेट काय आहे, एक एप्रिल. ज्या दिवशी माल घेतला त्या दिवशी तर नाही सेल करणार आपण, दुसऱ्या दिवशी करणार इथं. तर पहा दोन चार ऑटोमॅटिकली आली, कंट्रोल ए आली का इथं. तर काय काय विकतोय आपण पहिले ते पाहूया. इथं काय काय विकतोय सांगा, नोटबुक्स, ओके, जे की आपल्याकडे किती क्वांटिटीमध्ये आहे? दहा हजार क्वांटिटीमध्ये आहे. त्याच्यातले किती नोटबुक आपल्याला विकायचे आहेत? पाच हजार विकायचे आहेत. आणि खरेदी आहे आपली दहा रुपये आणि इथं वीस रुपयाला एक नोटबुक विकतोय आपण. ओके, आता तर चाळीसला एक नोटबुक भेटते आहे ना. चला आपण ही वीसला एक नोटबुक विकली इथं, परत स्पेस दाबलाय आणि खाली आलोय, दुसरं घेतलंय बॉल पेन्स. ओके, आणि ती पण कितीमध्ये? पन्नास क्वांटिटीमध्ये आपण इथं विकली आणि त्याची खरेदी प्राइस इथं सहा रुपये आहे, पण इथं दहा रुपयाला विकली म्हणजे चार रुपयाचा प्रॉफिट घेतला इथं. परत काय आहे इथं? बॉल पेन नंतर नटराज पेन्सिल घेतली आपण आणि नटराज पेन्सिल ही तीन हजार क्वांटिटीमध्ये आपण विकली. ओके, काय आहे? नटराज पेन्सिल. तर हिची ह्याची प्राइस आहे किती? दहा रुपयानं, म्हणजे सहाची खरेदी याची सुद्धा होती. Enter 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 save केलाय आपण आणि इथं ई वे बिल नो आणि सेव्ह. समजलं इथं? तर ह्या टाईपचे आपण ट्रान्झॅक्शन्स इथं केलेले आहे. तर हे ट्रान्झॅक्शन कोण्या तारखेचे झालेले आहेत? मी पेज अप करतोय पहा, इथं टॅलीमध्ये जातोय, हे कोण्या तारखेचे आलेले आहेत ते पहिले पाहूया. इथं कोण्या दोन तारखेचे ट्रान्झॅक्शन्स आहेत. ओके, चला आपण टॅली सॉफ्टवेअरमध्ये जाऊया. पहा टॅली सॉफ्टवेअरमध्ये आल्याच्या नंतर paid all remaining cash Gopal, म्हणजे गोपाल कोण आहे पहिले समजून घ्या बरं का. गोपाल जो की ज्याच्याकडनं आपण हा सगळा माल विकत घेतला होता. ओके, त्याच्याकडनं हा सगळा माल जेव्हा विकत घेतला तर त्याच्या त्याला किती ॲडव्हान्स दिले ते पन्नास, पण आता त्याला उर्वरित सगळे पैसे वापस द्यायचे आहे. ठीक आहे, माल विकला ना, प्रॉफिट तर झालाच असेल ना तुमचा इथं. चला उर्वरित सगळे पैसे देण्यासाठी आपल्याला परत इथं कशात जायचं आहे? Paid all remaining amount to Gopal. हे नॅरेशनसाठी सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. तर चला आपण इथं जायचं आहे आणि इथं पेमेंटमध्ये जायचं आहे आणि इथं गोपालला सिलेक्ट करायचं आहे. आला गोपाल आणि याचे सर्व पैसे आपल्याला द्यायचे आहेत. ओके, आणि तुम्ही ट्रान्झॅक्शन बराबर पाहिलं असेल तर इथं तुम्हाला पहा गोपाल व त्याची अमाऊंट किती दिलेली आहे इथं एक चाळीस. तर ही जशाच तशी अमाऊंट इथं टाकायची आहे. पहा one four zero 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 आहे का? तर ही अमाऊंट जशाच तशी जशी इथं तुम्ही टाकली तर इथं वरी मध्ये गेल्याच्या नंतर पहा अगेन्स्ट रेफरन्स आला आणि इथं सुद्धा सेम अमाऊंट इथं दिसेल तुम्हाला. एंटर एंटर टाकायचं, एक चाळीस ऑटोमॅटिकली येऊन जाईल आणि इथं तुम्हाला दिलेलं आहे पहा कशामध्ये, या आधी चेकमध्ये दिला होता पण आता तुम्ही ट्रान्झॅक्शनमध्ये कॅश दिलेलं दिसेल तुम्हाला. ओके, तर इथं कॅश दिलाय पहा, नॅरेशनमध्ये दाखवतोय की कॅशमध्ये दिलाय इथं आहे का. आणि इथं गोपालची व्हॅल्यू आपल्याला झिरो दाखवेल, म्हणजे गोपालचा आपल्यावर काहीच कर्ज नाही, सगळे पैसे देऊन टाकलेत आपण. ओके, चला आता पेज अप जर केला इथं तर गोपा आपण मालच हा एक लाख अस्सीचा विकलाय आणि गोपालचं जर पेज अप पेज अप जर केलंय तर गोपालचे एक अस्सी आपल्याकडे बाकी होते आहे की नाही. तर हे ट्रान्झॅक्शन आपलं इथं झालेलं आहे. ओके, चला, एवढं झाल्याच्या नंतर इथं काही बॅलन्स शीट टॅली करण्यासाठी इथं wages, rent, light bill, other expenses हे तुम्ही करून घ्या किंवा मी इथं फटाफट करून दाखवतो तुम्हाला. वेजेस, वेजेस कशात घ्यायचे? पेमेंटमध्ये. वेजेस डायरेक्ट एक्सपेन्सेस माहीत असेल तुम्हाला. आणि याची व्हॅल्यू कितीची आहे? मजदुरीची पाचशे रुपये आणि ही कॅशमध्ये आपण पेड केली. चला, इथं रेंट पेड करायचा आहे, कितीचा आपल्याला? दहा हजाराचा. Alt C, rent account under the indirect expenses. Okay, आणि ही कितीचा द्यायचा आहे तुम्हाला? दहा हजार. ओके, आणि हे सुद्धा आपल्याला कॅशमध्ये द्यायचं आहे. नंतर आहे तुमचं लाईट बिल, कितीचा आहे? एक लाईट बिल घेतोय आपण इथं, लाईट बिल एक हजार दोनशेचं. Alt C, light bill, indirect expenses आणि एक हजार दोनशे, हे पण कॅश. ओके, चला, अदर एक्सपेन्सेस कितीचा आहे? दोन हजाराचा आहे. तर अदर एक्सपेन्सेस समजून घ्यावं लागेल, इतर खर्च म्हणजे जसं की काही खर्च आपण लिहित नाही, डायरेक्ट सांगतोय की बाबा इतर खर्च म्हणजे लागलेत बाबा चहा पाणी जार वगैरे जे काय आहे ते, तर त्याला इतर खर्च आपण म्हणजेच अदर एक्सपेन्सेस मध्ये इथं टाकतो. तर इथं अदर एक्सपेन्सेस इनडायरेक्ट एक्सपेन्सेस राहील आणि अदर एक्सपेन्सेस आपल्याला कितीचा आहे इथं? दोन हजाराचा आहे. वीस हजार झाले हा, दोन हजार, आणि हा कॅशमध्ये घ्यायचा आहे. ओके, चल नंतर आहे salary, most important thing salary. Okay, आणि ही चेकमध्ये दिलेली आहे बरं का. Okay, double one zero double three हा चेक नंबर आहे. ओके, चला सॅलरी घेतली अंडर the indirect expenses आणि सॅलरीची अमाऊंट आहे कितीची, किती सॅलरी आहे ती पाहूया पहिले. पाच हजाराची सॅलरी आहे. ओके, पाच हजार, आणि ही काय केलेली आहे सांगा? चेकमध्ये, हो चेकमध्ये आहे. तर इथं बँक येणार तुमचं. ओके, आणि इथं चेक नंबर जे टाकायचं आहे ते तुम्ही टाकू शकता. नंतर आहे किती, बिझनेस ओनरनी काय घेतलेलं आहे सांगा. बिझनेस ओनरनी बिझनेसमध्ये काय केलेले आहे? इन्व्हेस्ट केलेली आहे. कितीची? सॉरी, इन्व्हेस्ट नाही रे बाबा ही. Okay, business owner withdraw cash, business owner withdraw cash for personal use. आठवला असेल या आधीच्या ट्रान्झॅक्शनमध्ये सेम अमाऊंट होती. Okay, business owner withdraw cash from personal use, हे तर होणार होणारच आहे. विड्रॉ म्हणजेच ड्रॉइंग्स आपली. चला आपण ड्रॉइंग्स मध्ये जाऊया. ड्रॉइंग्स हा कोण असतो? कॅपिटल असतो, बिझनेसचा मालक, जो की वीस हजार घेतो, हर वेळेस वीसच हजार घेतोय तो कॅश. ओके, चला कॅशमध्ये झालाय. आता ही ट्रान्झॅक्शन्स आपलं आलं पाहिजेत का? इथं वीस हजाराचं जे ड्रॉइंग झालं याच्यानंतर आपल्याला इथं बॅलन्स शीट वीस लाख त्रेचाळीस हजार तीनशेची झाली पाहिजे. स्केप दाबायची इथं आणि जायचं सरळ बॅलन्स शीटमध्ये. अल्ट एफ वन, इथं झालं वीस त्रेचाळीस तीनशे. पाहूया बरं, ओके, वीस त्रेचाळीस तीनशे. आणि नेट प्रॉफिट कितीचा आहे तुमचा? त्रेसष्ट हजार तीनशे. ऐका, त्रेसष्ट हजार तीनशे. इथं इथं जर समजत नसेल तर तुम्ही एस्केप दाबायचं आणि profit and loss alt F one करतोय मी याच्यामध्ये. ओके, तर टोटल ग्रॉस प्रॉफिट कितीचा आहे आपला? एक्क्याऐंशी पाचशेचा आहे. त्याच्यामधून आपण सेल किती, सॉरी खर्च कितीचा केलाय? खर्च केलाय टोटली अठरा हजाराचा, म्हणजेच एक्क्याऐंशी ही ग्रॉस प्रॉफिट आणि अठरा ही आपली काय आहे? एक्सपेन्सेस आहे आणि नेट प्रॉफिट आहे छत्तीस तीनशे. तर अशा पद्धतीनं ही बॅलन्स शीट तुमची झालेली आहे. ओके, चला एवढं करून पहा. काही थेरी वाटली तर तसा मेसेज टाका, तुम्हाला थेरी सुद्धा घेतली जाईल. आणि थेरी खूप इम्पॉर्टंट आहे बरं का, थेरी विचारा तुम्ही. आणि हे झाले day to day transaction. Luckily इथं एक आणि दोनच तारीख असं आहे, पण तुमच्याजवळ टॅली असेल तर पाहिजे त्या डेटची तुम्ही ट्रान्झॅक्शन टाकू शकता. All right then.